साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेल्या अक्षय तृतीयेच्या सणानिमित्त आज दिनांक तीस एप्रिल रोजी दुपारी एक वाजता जळगाव शहरातील सुवर्णनगरीमध्ये ग्राहकांनी सोनं खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. गेल्या अनेक दिवसामध्ये सोन्यामध्ये सातत्याने भाववाढ होत असून आज जी एस टीसह सोन्याचे भाव अठ्ठ्याण्णव हजार सहाशे इतके असून जळगावच्या बाजारामध्ये सोनं खरेदी करण्यासाठी मात्र ग्राहकांनी गर्दी केली होती. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं खरेदी ही शुभ व बरकत देणारी मानली जाते. यामुळे जळगावच्या सुवर्णनगरीमध्ये ग्राहकांनी सोनं खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. या संदर्भात सुवर्ण व्यावसायिक आकाश भंगाळे व ग्राहक निशा पवार नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
अक्षय तृतीयाचा आज दिवस आहे. साडेतीन मुहूर्तापैकी आजचा दिवस खूप शुभ मानला जातो. आज सोन्याचे भाव अठ्ठ्याण्णव हजार सहाशे पर्यंत आज पोहोचलेले. जवळजवळ एका वर्षात अठ्ठावीस हजार रुपयाने सोन्याचे भाव वाढलेले आहे. पण कुठेतरी अं, दरवर्षीचा आपण बघितलं, सोन्याने हाय रिटर्न दिलेले आहे. सहा वर्षी भाव पन्नास हजार रुपये होते, आज अठ्ठ्याण्णव हजार सहाशे भाव आहे. तर कुठे ग्राहकांमध्ये असं आहे की आपण कोणत्याही भावात सोनं घ्या, आपला अं, फायदाच होणार आहे. म्हणून ग्राहक त्याच उत्साहाने अं, सो- सोनं घेत आहे, ज्या उत्साहाने दर दरवर्षी भाव सोनं घेतात.
आज सोनं खरेदीसाठी जळगावच्या बाजारात आला आहे. अक्षय तृतीया आहे आज.
अ, आजचं मुहूर्त हा खूप छान असतो, म्हणून मग आज सोनं खरेदी करायला आली होती. पण बजेट थोडंसं बिघडून गेलेलं आहे, कारण अ, जी जेवढं सोनं घ्यायचं होतं मला आता एका लाखाच्या मध्येच काहीतरी वस्तू घ्यायची आहे, म्हणून ते घ्यायला आलेली आज.
बजेट कोलमडला का आपल्या यंदाचा अक्षय तृतीयेचा?
खूपच जास्त, कारण जर दोन तोळा घ्यायचं असतं तर मला आता एका तोळ्यामध्ये अ, हे सॅटिस्फॅक्शन घ्यायचं आहे.
काय अपेक्षा आहे आता?
सोन्याचा भाव कमी झाला, माझंच नाही सगळ्याच महिलांचं असे असं असेल की सोन्याचा भाव तरी कमी व्हायला पाहिजे.
नाव सांगा.
निशा पवार.